नमस्कार मित्रांनो, अजित पवार त्यांच्या राष्ट्रवादीमधले दोन मोठे नेत्यांचा गेम करणार आहेत. कोण आहे ते दोन मोठे नेते आणि काय होणार आहेत ही संपूर्ण बातमी आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. महाराष्ट्र विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचे सूप वाजले. त्यानंतर राज्य सरकारकडून विधिमंडळाच्या विविध समित्या घोषणा करण्यात आल्या. या समितीमध्ये राष्ट्रवादीच्या दोन बड्या नेत्यांना पक्षामध्ये अजित पवार यांनी स्थान दिले नाहीत आणि का दिलं नाहीत हे सविस्तर आपण चॅनलवरती बघणार आहोत. वाल्मिक कराडमुळे वादग्रस्त ठरलेले माजी मंत्री धनंजय मुंडे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांना विधिमंडळाच्या कोणत्याही समितीत राष्ट्रवादीने स्थान दिले नाही. त्यामुळे अजित पवार या दोन्ही नेत्यांपासून चार हात लांब राहत असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. दरम्यान समितीमध्ये का स्थान मिळाले नाहीत याचे उत्तर छगन भुजबळ यांनी दिले आहे आणि ते आपण सविस्तर बघूया. अजित पवार आणि छगन भुजबळ यांच्यात गेल्या काही दिवसांपासून दुरावा निर्माण झाला आहे. भुजबळ यांना मंत्रिमंडळातही स्थान दिलं नाही. त्यानंतर छगन भुजबळ यांनी आपली नाराजगी जाहीरपणे व्यक्त केली. त्यानंतर अजित पवार यांनी त्यांची दखल घेतली नाही. त्यानंतर ओबीसी चेहरा म्हणून धनंजय मुंडे यांनी मंत्रिमंडळात स्थान दिले, परंतु संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडचे नाव समोर आले. त्यामुळे धनंजय मुंडे हे अडचणीत आले. आता विधिमंडळाच्या समित्या जाहीर झाल्या आहेत. त्यात राष्ट्रवादी काँग्रेसमधील नवीन आमदारांना स्थान दिले आहे, परंतु छगन भुजबळ आणि धनंजय मुंडे यांना स्थान दिले नाहीत. यावर बोलताना छगन भुजबळ म्हणाले की दरवेळा अशा समित्या होत असतात, त्यात प्रत्येक आमदारांना स्थान मिळत नाही. विधिमंडळात सभासद किती आहेत? त्यानंतर धनंजय मुंडे आणि मी मंत्री राहिलो आहेत. मी तर राज्याचा उपमुख्यमंत्री राहिलेलो आहोत. सगळ्यात सिनियर आमदार आहेत. आता परत कशाला खाली यायचं? या समितीमुळे वेगवेगळ्या प्रश्नांना न्याय देता येतो, परंतु वरिष्ठ लोकांना त्यात स्थान मिळेल असंही नाही. सुधीर मुनगंटीवार यांना कुठे समितीमध्ये स्थान दिलं आहे असा प्रश्न छगन भुजबळ यांनी विचारला. अजित पवार यांनी वादग्रस्त ठरलेले मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला. त्यानंतर त्या ठिकाणी छगन भुजबळ यांची वर्णी लावण्याची शक्यता होती, परंतु पवार यांनी मुंडे यांचं खातं स्वतःकडे ठेवलं आहे. भुजबळांना पुन्हा एकदा मंत्रिपदापासून लांब ठेवलं, त्यामुळे भुजबळ पुन्हा नाराज झाले आहेत. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.